बारामतीत स्वातंत्र्यदिनी राष्ट्रध्वज स्तंभाचे होणार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते लोकार्पण. राष्ट्रभक्तीचे जाज्वल्य प्रतीक असलेला बारामती शहरातील सर्वात उंच राष्ट्रध्वज स्तंभ येत्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी लोकार्पित केला जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीत 15 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:30 वाजता तीन हत्ती चौकातील नटराज नाट्य कला मंदिर समोरील जागेमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. नटराज नाट्य कला मंडळाचे अध्यक्ष किरण गुजर यांनी ही माहिती दिली. बारामती पंचक्रोशीमध्ये इतका उंच राष्ट्रध्वज स्तंभ नाही. प्रथमच हा स्तंभ साकारत असून या स्तंभावर भारतीय तिरंगा मोठ्या डौलाने फडकणार आहे. देशभक्तीची भावना यामुळे निश्चितपणे वाढीस लागणार आहे, असे देखील किरण गुजर यावेळी म्हणाले.
स्वातंत्र्य दिन या दिवशी बारामतीमध्ये एका महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. बारामती शहराचा सर्वांगीण विकास होत असताना या भागाचे लोकप्रतिनिधी आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांची संकल्पना होती की बारामती शहरातील मध्य ठिकाणी उंचीचा राष्ट्रध्वजस्तंभ उभारावा आणि त्याच्यामध्ये राष्ट्रध्वजाची उभारणी करावी. ही संकल्पना आता पूर्णत्वाला गेली आहे आणि 15 ऑगस्ट दिवशी या राष्ट्रध्वज स्तंभाचं लोकार्पण सोहळा संध्याकाळी 6:30 वाजता अजितदादा पवारसाहेब आणि सौ सुनेत्रावहिनी पवार यांच्या उपस्थितीत हस्ते होणार आहे. तत्पूर्वी सकाळी 10 वाजता राज्यसभेच्या खासदार सुनेत्रावहिनी पवार यांच्या हस्ते याच ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. संध्याकाळी लोकार्पणाच्या कार्यक्रमामध्ये देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम होणार आहे, नृत्याचा कार्यक्रम होणार आहे. सर्व बारामतीकरांकरता तो खुला आहे. माझी आपल्या माध्यमाच्या निमित्ताने सर्व बारामतीकरांना विनंती राहील की सर्व बारामतीकरांनी हा आपला घरचाच कार्यक्रम असं समजून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कारण या ठिकाणी भिगवण चौक हुतात्मा स्तंभाच्या बाजूने नागरिकांना बसण्याची सोय केलेली आहे, खुर्च्यांची सोय केलेली आहे. त्यामुळे आपण अगत्य उपस्थित राहावं अशी विनंती आहे. धन्यवाद.